रावेर लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिल्याने भुसावळ येथील राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी शरद पवार यांना अनाहूत पत्र लिहून प्रश्न विचारले. आज मोठ्या हिमतीने तुम्हाला ह्या छोटासा कार्यकर्ता प्रश्न विचारू इच्छितोय साहेब, आपल्या पक्षात खरंच निष्ठेला किंमत आहे का? होय साहेब, कारण आज परिस्थिती तशीच निर्माण केली गेली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात श्रीराम दयाराम पाटील या महिनाभरात तीन वेळा पक्ष बदलणाऱ्याला आणि एकही निवडणूक न लढणाऱ्या, पक्षासाठी काय तर लोकांसाठी देखील शून्य योगदान असणाऱ्या डमी उमेदवाराला उमेदवारी देऊन पडत्या काळात पक्षाची धुरा कार्यकर्ते सांभाळणाऱ्या, जिल्हाभरात एक वेळ वलय असणाऱ्या व पक्षासाठी कोणाशी टीकेचा विरोध पत्करणाऱ्या, रावेर लोकसभा मतदारसंघात ज्यांच्याकडे एक आशेचा किरण म्हणून पाहिलं जात होतं, असे आमदार चौधरी आणि पक्षवाढीसाठी रक्ताचं पाणी करणाऱ्या ॲडव्होकेट रवींद्र भैयासाहेब पाटील यांना उमेदवारी नाकारून तुम्ही आज आम्हाला हा प्रश्न विचारायला भाग पाडले साहेब. देशभराच्या राजकारणात निष्ठेचा बाजार मांडला असताना देखील आम्ही जवळपास 30 वर्षापासून आपल्या विचारांशी एकनिष्ठ राहिलोय. पक्षावर अनेक संकटे आली, मात्र आम्ही तळागाळात पक्ष वाढवला, टिकून ठेवला आणि निष्ठेला महत्व असतेच या गोड गैरसमजात आपल्या प्रत्येक भूमिकेचं समर्थन केलं गेलं. पण साहेब, आज त्याच निष्ठेच्या बाजारात दुकानात लावून कोणी निष्ठेला किंमत देते का किंमत हे ओरडायची वेळ आज आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांवर आली आहे. साहेब, जर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना खरंच पक्षात किंमत असेल तर रावेर लोकसभेसाठी पडत्या काळात पक्षाची धुरा हजारो कार्यकर्ते सांभाळणाऱ्या आमदार संतोष भाऊ चौधरी आणि पक्षवाढीसाठी रक्ताचे पाणी केले उमेदवारी द्यावी, अन्यथा सदरचा आम्ही भुसावळ राष्ट्रवादी पदाधिकारी कार्यकर्ते पदाचा राजीनामा मंजूर करावा, अशी मागणी पत्राच्या माध्यमातून शरदचंद्र पवार यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी उल्हास पगारे, नितीन सपकाळे, रेखा जाधव, बाळा सोनवणे, देवेंद्र सपकाळे, राजेंद्र चौधरी, प्रतिभा तावडे, गौतम साळुंके, गोकुळ राजपूत, विशाल डाके, संगीता भामरे, सचिन पाटील, दीपक मराठे, प्रशांत काकडे, दुर्गेश ठाकूर, राहुल बोरसे, रवींद्र भालेराव यांनी केली आहे. Jan Jagar Marathi साठी सुमित निकम, भुसावळ.